टेंभुर्णी या ठिकाणी संजय बाबा कोकाटे यांच्या ऑफिसमध्ये महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तसं पाहिलं तर संजय बाबांना कायमच शिवसेनेनं चांगलं पाठबळ दिलेलं आहे. बाबांचा प्रवेश झाल्यापासून शिवसेना त्यांना चांगल्या प्रकारे पाठबळ देत आहेत आणि आजच्या माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या आगमनामुळे आणखीनच या तालुक्यात, जिल्ह्यात शिवसेनेला पाठबळ मिळणार आहे. अशा परिस्थितीत माननीय प्रतापजी सरनाईक यांचं MS मराठीच्या वतीनं सहर्ष स्वागत. आपण परिवहन मंडळाचा चार्ज, परिवहन मंत्रिपदाचा चार्ज स्वीकारल्यानंतर कायम तोट्यात असणारं परिवहन मंत्री महामंडळ आज बेसिक डेव्हलपमेंट, जसं की प्रत्येक ST स्टँडचं कॉन्क्रीटकरण असेल, प्रत्येक ST स्टँडचं नूतनीकरण असेल, या बाबतीत चांगल्या प्रकारे ग्रीप घेताना दिसत आहे, चांगल्या प्रकारे काम होताना दिसत आहे. वास्तविक पाहता ST महामंडळ महिलांना मोफत प्रवास असेल, ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकिटावर प्रवास असेल, या कारणामुळं कायम तोट्यात आहे. असं असताना आपण ही किमया कशी साधली याविषयी आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी कोकाटे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की मी आता पुणे ते सोलापूर हा माझा आजचा दौरा आहे. उद्या परत सोलापूरच्या आमच्या पदाधिकाऱ्यांशी बैठक आहे आणि नंतर मग तिकडे तुळजापूरला बैठक आहे, कारण नवरात्रोत्सव चालू होत असताना तुळजापूरच्या गर्दीचा विचार करता कुठल्याही प्रकारे दुर्घटना घडू नये आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी बैठकीचं आयोजन केलेलं. आणि ते झाल्यानंतर मग धाराशिवला मराठा मुक्ती संग्रामाच्या दिनाच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमाला उपस्थिती. असा 3 दिवसाचा हा दौरा आहे. आणि जाताना टेंभुर्ण्यामध्ये अनेक लोकांनी सांगितलं होतं की आपण भेट द्यावी, आमच्या संजय दादांनी बोलवलं आणि त्यानुसार मी इथे आज आलो. पक्ष संघटनेसाठी जेवढं काही जास्तीत जास्त आपल्या कार्यकर्त्यांना भेटीगाठी देता येईल, त्यांच्या कार्यालयांना भेटीगाठी देता येईल, संघटनात्मक चर्चा करता येईल, यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सगळ्या जे मंत्रिमंडळातील सहकारी त्यांना सूचना केलेल्या आहेत. उद्या सोलापूर इथे सकाळी 10 वाजता रेस्ट हाऊसला आमचे सर्व पदाधिकारी जिल्ह्यातले आणि त्याचबरोबर सर्व अधिकारी यांची एक संयुक्त बैठक ठेवली आहे, जेणेकरून सत्ताधारी पक्षाचा मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी काही आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची सेवा करता येईल यासाठी आम्ही ती बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या बैठकीमध्ये निश्चितपणे कार्यकर्त्यांना बळ देण्याचा उद्देश आहे, जेणेकरून सर्वसामान्यांचे प्रश्न सुटेल. आजही <clears throat> आम्हाला संजय दादांनी एक पत्र दिलं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं इथलं जे आमचं STचं बस स्थानक आहे ते जवळजवळ 5 एकर जागेवर उभारलेलं आहे आणि आता मी तिकडे जाताना साईट व्हिजिटसुद्धा करणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये आम्ही ह्या परिसरातल्या जनतेला ST महामंडळाच्या माध्यमातून सुविधासुद्धा देऊ. आणि त्याचबरोबर एक अद्ययावत, जसं पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी बसपोर्ट निर्माण केले होते, तशाच पद्धतीचे ग्रामीण भागामध्ये सुद्धा बस स्टँड नव्हे तर बसपोर्ट निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही सगळीकडे करतोय आणि त्यांनी जे पत्र दिले त्या पत्राच्या अनुषंगाने निश्चितपणे आम्ही कारवाई करण्याचे आदेश माझ्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे. या परिसरामध्ये शिवसेना वाढावी, पक्ष वाढवावा, शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेबांचे विचार, आमचे गुरु आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार आणि एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला स्वतःला वाहून घेतलं ह्या राज्यासाठी, तर त्यांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. सगळे मंत्री आमच्या कामाला लागलेले आहेत आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदा आणि त्याचबरोबर काही महापालिका यामध्ये महायुतीची सत्ता आणण्यासाठी आम्ही सगळे मंत्री प्रयत्नशील आहोत आणि निश्चितपणे भविष्यामध्ये अजूनही आमच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी जे काही करावं लागेल ते आम्ही निश्चितपणे करू.